नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
जागतिक जलदिनानिमित्त नाईट कॉलेज इचलकरंजी येथे सायकल रॅलीचे आयोजन. दिनांक 22 मार्च 2025 रोजी देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce इचलकरंजीमधील समाजशास्त्री विभाग, ग्रीन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक जलदिनाचे औचित्य साधून जलसाक्षरता वाढवण्यासाठी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांच्या मध्ये पाणी बचतीबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. या सायकल रॅलीची सुरुवात महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या हस्ते करण्यात आली. या रॅलीत विद्यार्थ्यांसह प्राध्यापकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तसेच महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्यही स्वतः सायकल घेऊन या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात नाईट कॉलेजच्या प्रांगणातून झाली आणि शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून पुन्हा महाविद्यालयात समारोप करण्यात आला. या उपक्रमाद्वारे पाणी आहे तरच भविष्यातील जीवन शक्य आहे हा संदेश देण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन महाविद्यालयातील प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या मार्गदर्शनाखाली समाजशास्त्र विभाग प्रमुख, ग्रीन क्लब समन्वयक प्राध्यापक अभिजित पाटील सर यांनी केले होते. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी पाणी बचतीचे महत्त्व सांगून त्याविषयी समाजामध्ये जाणीव जागृती करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाबद्दल महाविद्यालयाचे कौतुकही करण्यात आले. भविष्यातही असेच उपक्रम राबवून पर्यावरण संवर्धनासाठी योगदान देण्याचा संकल्प केल्याचे ग्रीन क्लब समन्वयक, समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी सांगितले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक SN Patel, doctor Devendra Birnale, doctor GB Khandekar, doctor Madhav Mundkar, doctor Jeevan Patil, प्राध्यापक FN Patel, प्राध्यापक RV Sapkal, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक प्रमोद काळे, प्राध्यापक पूजा कोलकार, प्राध्यापक संतोष साळुंखे, प्रकाश कोळी यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.